पवारांना सोडणं ही चूक होती अशी नाव न घेताच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जाहीर कार्यक्रमात कबुली दिली आहे. घरात फूट पाडू नका, त्या अनुभवातून मी गेलोय, मी चूक केली आहे, तुम्ही करू नका अशी कबुली देत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या मुलीला पक्ष न सोडण्याचा सल्ला दिला. मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी भाग्यश्री आत्राम हलगेकर लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अजित पवारांनी त्यांचं मन वळवण्याचा आज प्रयत्न केला, तर अजित पवारांशी हल्ली बोलणं नाही, त्यामुळे ते पश्चातापाच्या मूडमध्ये आहेत का ते माहीत नसल्याचा टोला जयंत पाटलांनी लगावला.
तुमच्या वडिलांच्या बरोबर राहावा. वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली.
माझं अलीकडे काय त्यांचं बोलणं झालं नाही, त्यामुळे ते पश्चातापाच्या मोडमध्ये आहेत की नाही कळायला मार्ग नाही. पण तिथं जाऊन त्यांनी तो संदेश किंवा तिथं जाऊन त्यांना सल्ला देण्याचं काम केलेलं दिसतंय आणि त्या दोघांनाही, वडील आणि मुलगी यांना एक राहण्याच्या सूचना केलेलं दिसतंय.
हीच सद्बुद्धी त्यांना पक्ष फोडण्यापूर्वी आली असती आणि राष्ट्रवादी पवारसाहेबांच्या उप पवारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये मजबूत झाली असती तर ही पश्चातापाची पाळी अजितदादावर आली नसती.
तर.